श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत धनुराशीचे वार्षिक राशी भविष्य. म्हणजेच काय की धनुराशीच्या व्यक्तींना दोन हजार पंचवीस हे वर्ष कसे असणार आहे याची आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया मित्रांनो की सर्वांना नवीन येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समाधानाचं, शांतीचं आणि चांगल्या उत्पन्नाचं जावं हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुमच्या मनातील जी स्वप्न असतील, ज्या इच्छा असतील त्या इच्छा दोन हजार पंचवीस या वर्षात पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया मित्रांनो की धनुरास. धनुरास ही राशीचक्रातली नवव्या नंबरची रास आहे आणि धनुराशीचे स्वामी हे गुरुग्रह आहेत. मित्रांनो, गुरुग्रहाच्या प्रभावामुळे धनुराशी अत्यंत मेहनती, धाडसी आणि आपल्या कर्तव्याला कर्तव्याला पूर्ण पूर्णत्वास नेणारी रास म्हणजे धनुरास. धनुराशीच्या व्यक्ती ह्या अतिशय पराक्रमी असतात, धाडसी असतात आणि आपल्यावर जे काम सोपवलं आहे ते काम ते पूर्ण करण्याचा प्रयत्न ह्या धनुराशीच्या व्यक्ती करत असतात. अशाच धनुराशीच्या व्यक्तींना दोन हजार पंचवीस हे वर्ष कसे जाणार आहे ते आता आपण बघूया. मित्रांनो, दोन हजार पंचवीस या वर्षात तीन ग्रह परिवर्तन करणार आहेत. पहिले ग्रह म्हणजे तुमचे स्वामी ग्रह गुरु ग्रह, दुसरे ग्रह म्हणजे शनी महाराज आणि तिसरे ग्रह म्हणजे राहू. या तिन्ही ग्रहाचा परिवर्तनामुळे दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी थोडेसे चढ उतारांचे असणार आहे. काही तुमचे कामं होतील, काही अडचणी अडचणी निर्माण होतील, काही अडचणी दूर पण होतील. असेच हे दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला चढ उतारांनी भरलेलं असणार आहे. परंतु तुम्ही न डगमगता आपल्या प्रयत्न करा, कर्म चांगले ठेवा, कष्ट करा, तुम्हाला नक्कीच येणारा दोन हजार हे पंचवीस हे वर्ष अतिशय लाभदायक आणि सुखदायक असणार आहे. कुठलाही चढ उतार जरी तुम्ही आला तरी घाबरू नका. आपले कर्म नेहमी चांगले ठेवा, आपले प्रयत्न चांगले ठेवा, प्रयत्न चालू ठेवा, तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. मित्रांनो बघा की पंधरा मे नंतर गुरुग्रह परिवर्तन करणार आहे आणि गुरुग्रह ग्रह परिवर्तन जेव्हा करतील तेव्हा दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे ते आता आपण बघूया. मित्रांनो, दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस मध्ये पंधरा मे अगोदर तुम्हाला शत्रूंचा त्रास होणार आहे, तुमच्यावर ऋण असणार आहे, रोगाचा त्रास तुम्हाला होणार आहे. म्हणजे शत्रू, ऋण, रोग यांचा तुम्हाला त्रास पंधरा मे आधी होणार आहे. परंतु जेव्हा गुरु ग्रह परिवर्तन करतील पंधरा मे नंतर तुम्हाला सर्व त्रासांपासून मुक्ती मिळणार आहे. तुमच्या रोगापासून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे, शत्रूंपासून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या डोक्यावर जर कर्ज असेल ते कर्ज सुद्धा तुमचं हळूहळू उतरायला सुरुवात होणार आहे. ज्यावेळेस गुरु ग्रह परिवर्तन करतील तो काळ तुमच्यासाठी अतिशय लाभदायक असणार आहे. मित्रांनो की बघा की तुम्हाला नोकरीमध्ये तुम्ही एखाद्या ठिकाणी व्यवसाय करत असाल, नोकरी करत असाल, त्या ठिकाणी तुम्ही राजकारणाचा बळी ठरू शकता. म्हणजेच काय की तुमचे सहकारी असतील ते तुमच्यासोबत राजकारण करतील, गैरसमज पसरवतील, परंतु घाबरू नका, डगमगू नका. पंधरा मे नंतर जेव्हा गुरुग्रह परिवर्तन करतील त्या त्रासापासून तुमची नक्कीच सुटका होणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो की पंधरा मे नंतर तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे, तुमचा आत्मविश्वास डबल होणार आहे. मित्रांनो नोकरीमध्ये तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर त्यात तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. मित्रांनो नोकरीमध्ये बढती मिळण्याची तुम्हाला शक्यता आहे, पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो बघा की तुम्हाला सुख सुविधा तुमच्या सोबत येतील. म्हणजे काय की सुख सुविधा तुमच्या वाढतील. तुम्हाला जर एखादे सुख पाहिजे असेल, सुविधा पाहिजे असेल, त्या सुविधांच्या आणि सुख सुविधांची इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. ज्या तरुण तरुणींची लग्न अडचणी येत असतील किंवा लग्न होत नसतील त्यांची लग्न येणाऱ्या काळात होऊ शकतात. पंधरा मे नंतर त्यांना लग्नाच्या अडचणी दूर होणार आहेत. अविवाहितांची विवाह होण्याची शक्यता येणाऱ्या काळात मध्ये आहे. त्याचप्रमाणे बघा ज्या संतान सुख ज्यांना प्राप्त होत नव्हते त्यांना संतान सुख प्राप्त होऊ शकते. पंधरा मे नंतर जेव्हा गुरुग्रह परिवर्तन होतील त्यावेळेस तुमच्या कुटुंबात एखाद्या नवीन पाहुण्याचे आगमन होऊ शकते. कुटुंबाची साथ तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे बघा की भागीदारीत जर तुम्हाला एखादा व्यवसाय टाकायचा असेल तर भागीदारीत तो व्यवसाय तुमचा टाकून जाऊन त्यात तुम्हाला यश मिळू शकते. त्याचप्रमाणे मित्रांनो बघा की तुम्ही एखाद्या नवीन कामाची सुरुवात पंधरा मे नंतर करू शकता किंवा पंधरा मे नंतर तुम्ही जर एखाद्या कामाची सुरुवात केली तर ते तुमच्यासाठी अतिशय भाग्यकारक असणार आहे. म्हणजेच काय की उत्पन्नात तुमच्या वाढ होणार आहे. पंधरा मे नंतर जेव्हा गुरुग्रह परिवर्तन करतील त्यावेळेस तुमच्या उत्पन्नात वाढ होईल, तेव्हा तुम्हाला नोकरीची नवीन नवीन संधी प्राप्त होतील, व्यवसायाच्या नवीन संधी प्राप्त होतील. तुम्हाला जर नवीन वाहन खरेदी करायचे असेल, नवीन प्रॉपर्टी खरेदी करायची असेल त्याच संदर्भात तुमचे चांगले परिणाम, शुभ परिणाम दिसून येतील. त्यानंतर मित्रांनो बघा की ज्यावेळेस शनी महाराज परिवर्तन करतील त्यावेळेस तुम्हाला काय परिणाम होतील ते आता आपण मित्रांनो बघूया की शनी महाराज तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी परिवर्तन करतील. धनु राशीला शनी महाराजांनी परिवर्तन केल्यावर तुम्हाला शनीची ढैया चालू होणार आहे. मित्रांनो शनीची ढैया जर तुम्हाला चालू झाल्यानंतर तुम्हाला अतिविचार तुमच्या मनात छोट्या छोट्या गोष्टीवर तुम्ही विचार करणार आहात. तुम्हाला जबाबदाऱ्या तुमच्या वाढणार आहे, तुमच्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या तुमच्यावर वाढणार आहे किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्याच्या आजारपणाचा विचार तुमच्या डोक्यात येणार आहे किंवा त्यांचा जबाबदारी तुमच्यावर वाढणार आहे. त्याचप्रमाणे बघा मित्रांनो तुम्ही तीस मार्च तीस मार्च नंतर शनीची ध्येय तुमच्यावर चालू झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींचा अतिविचार तुमच्या डोक्यात येईल. तुम्हाला नवीन काम जेव्हा करायचे असेल ते काम तुमचे हळुवारपणे सुरू होणार आहे. मित्रांनो बघा की नवीन व्यवसाय जेव्हा तुम्हाला करायचा असेल तर तुमचा व्यवसाय करण्यात काही अडचणी निर्माण होतील, नोकरीत तुम्हाला अडचणी निर्माण होतील, परंतु कुठल्याही प्रकाराला घाबरू नका, धैर्य ठेवा, कर्म चांगले ठेवा, त्याचे फळ तुम्हाला निश्चित मिळणार आहे. त्यानंतर बघा की तुम्हाला तुमच्या एखादी जवळ प्रॉपर्टी घ्यायची असेल त्या प्रॉपर्टीचा विचार तुमच्या मनात येईल, तुमच्या कुटुंबाबद्दलचा विचार तुमच्या मनात येईल, तुमच्या घरातील काही छोट्या छोट्या गोष्टींचा विचार तुम्ही करणार आहात. तीस मार्च नंतर जेव्हा शनी महाराजांची ध्येय चालू होणार आहे त्यावेळेस तुम्ही अगदी छोटे छोटे विचार करणार आहात. कुठल्याही प्रकारचा विचार तुमच्या मनात येऊ शकतो. त्याचप्रमाणे बघा मित्रांनो की तीस मार्च नंतर तुम्हाला अतिशय कष्ट चांगले जास्त करावे लागतील, नोकरीमध्ये तुम्हाला कष्ट करावे लागतील, व्यवसायात तुम्हाला कष्ट करावे लागतील. म्हणजेच काय की तीस मार्च नंतरचा काळ हा तुमच्यासाठी थोडासा कठीण असणार आहे. त्या कठीण काळात मित्रांनो शनी महाराजांची शनी महाराजांची श्रद्धापूर्वक पूजा करा, त्यांना काय तिळवळ तेल वाहा, हनुमान चालिसाचे वाचन करा. त्यामुळे तुम्ही हे नित्य नियमाने केल्यानंतर तुम्हाला हनुमान चालिसाचे वाचन केल्यानंतर त्याचे फळ तुम्हाला अतिशय चांगले मिळणार आहे. त्याचप्रमाणे नंतर बघा मित्रांनो की तीस मार्च नंतर तुमचे शत्रू जर तुमच्यावर काही चाल करत असतील ते चाल तुम त्या शत्रूंची कमी होणार आहे, जबाबदाऱ्या तुमच्या वाढणार आहे. नोकरीमध्ये बढती तुम्हाला तर मिळणारच आहे, परंतु नोकरीमध्ये बढती बरोबर तुमच्या जबाबदाऱ्या सुद्धा वाढणार आहे, तुमचे काम सुद्धा वाढणार आहे. मित्रांनो त्यानंतर बघूया की अठरा मे नंतर राहू ग्रह परिवर्तन करणार आहे आणि राहू ग्रहाचा परिवर्तनाचा तुमच्यावर काय परिणाम होणार आहे, दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी कसे असणार आहे आता ते बघूया. मित्रांनो बघा की अठरा मे नंतर जेव्हा राहू ग्रह परिवर्तन करतील तो काळ तुमच्यासाठी अतिशय कठीण असणार आहे. तुम्ही जर एखादे नवीन काम चालू केले तर त्या कामात तुम्हाला अडचण निर्माण होऊ शकते, नवीन व्यवसाय चालू केला त्यात अडचण निर्माण होऊ शकते. कुठल्याही प्रकारचे तुम्ही काम करा त्यात राहू ग्रह तुम्हाला अडचण निर्माण करू शकतो. त्यामुळे कुठलेही काम करताना संयमाने काम करा, कुठल्याही बोलताना विचारपूर्वकच बोला, कोणाशीही बोलताना विचारपूर्वक करा. एखादी डील फायनल करायची असेल किंवा एखाद्या ठिकाणी गुंतवणूक करायची असेल तर ती गुंतवणूक करताना सावधानगिरी बाळगूनच गुंतवणूक करा. येणाऱ्या वर्षात कुठल्याही प्रकारचे काम करत असताना, प्रॉपर्टी खरेदी करत असताना, नवीन वाहन खरेदी करत असताना, एखाद्या ठिकाणी गुंतवणूक करत असताना अतिशय सावधानगिरी बाळगूनच गुंतवणूक करा, काळजी घेऊनच तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे. येणारा वर्ष हे तुमच्यासाठी चढ उतारांनी भरलेलं असणार आहे. कधी तुमच्या जीवनात चढ येतील, कधी उतार येतील, कधी सुख आहेत कधी दुःख आहे. मित्रांनो सुख आणि दुःख एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्यामुळे कुठल्याही प्रकाराला घाबरू नका, कर्म चांगले ठेवा. येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. दोन हजार हे पंचवीस वर्ष धनुराशीच्या व्यक्तींना अतिशय चांगलं जाईल हेच ईश्वरचरणी प्रार्थना करून ह्या व्हिडिओला पूर्णविराम देऊया. श्री स्वामी समर्थ.